नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक याच्या एकूण 5 पदांसाठी झालेली पदभरती. यामध्ये अजसाठी एक जागा होती, त्यानंतर भजकसाठी एक जागा होती, आर्थिक दुर्बल घटकसाठी एक जागा, अशी एकूण आरक्षित पदे 4 होती आणि अराखीवसाठी एक पद, अशी एकूण 5 पदांसाठी सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर म्हणजेच वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी परीक्षा झालेली होती. मित्रांनो, जसे की आपण मेरिट लिस्ट बघितली असेलच, आपण AgriKatta telegram चॅनलवर नॉर्मलायझेशन नंतर जे मार्क्स आहेत त्यानुसार merit list, rank wise merit list publish केलेली आहे. ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर जाऊन चेक करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, कोणत्या विद्यार्थ्यांचे 99.99% सिलेक्शन होऊ शकते. तर या ठिकाणी बघा, हायेस्ट रँकवाला 169.64002 इतके मार्क्स नॉर्मलायझेशन नंतर असलेला विद्यार्थी याचे सिलेक्शन ओपनमधून होईल मित्रांनो. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आहे 164.85 मार्क्सवाला, त्याचे सिलेक्शन OBC मधून होईल. त्यानंतर पुढे बघा, SEBC मधून या ठिकाणी हा 4 रँकवाला विद्यार्थी याचे सिलेक्शन SEBC मधून होईल. त्यानंतर NTD साठी जागा नव्हती मित्रांनो. NTC मधून होणार आहे. 11 नंबरची रँक असणारा विद्यार्थी याचे NTC मधून सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 4 रँकचे सिलेक्शन बघितलेले आहे. आपल्याला इतरही पदांची जी परीक्षा झालेली आहे त्याचेही रँकनुसार डिस्ट्रीब्युशन हवे असेल, तसेच कास्टनुसार डिस्ट्रीब्युशन हवे असेल तर comment करून सांगा, आपण त्यावरही नक्की व्हिडिओ बनवणार आहोत. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.